स्थानिकच्या या रणधुमाळीमध्ये मुंबई महानगरपालिकेसारखी इंटरेस्टिंग दुसरी कोणतीच लढत नसावी. तब्बल चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींचं बजेट असलेल्या आणि अर्थात देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका मानल्या जाणाऱ्या या मुंबई मनपावर सत्ता मिळवणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. पक्षफुटीनंतर तर राज्यभराप्रमाणेच मुंबईत सुद्धा समीकरणं बदलली आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये आता मुख्य लढत ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि आणखी विशेषत्वाने सांगायचं झालं तर शिंदे विरुद्ध ठाकरे अशी आहे. पक्षफुटीनंतर शिंदेकडे गेलेली आणि ठाकरेंकडे उरलेली मंडळी किती, विधानसभेच्या निकालांचा यावर किती प्रभाव आहे आणि मुंबईत कोणता पक्ष अल्टिमेट किंग ठरू शकतो याचा थोडासा अंदाज आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. बघा, सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी पूर्वी राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेकडून प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली. पण चारशे चौऱ्याण्णव हरकती आणि सूचना आल्यानंतर या सगळ्याचा विचार करून नगर विकास विभागानं राज्य निवडणूक आयोगाकडे प्रारूप प्रभाग रचना ही पाठवली आणि त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोगानं मुंबई महानगरपालिकेच्या सर्व दोनशे सत्तावीस प्रभागांची प्रभाग रचना अंतिम करून त्याचा संपूर्ण आराखडा हा प्रसिद्ध केलेला आहे. आता या आराखड्यानुसार मुंबई महानगरपालिकेची एकूण लोकसंख्या ही एक कोटी चोवीस लाख तीनशे सदतीस असून ही लोकसंख्या मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये विभागण्यात आली आहे. बघा, मुंबई महापालिकेचा कार्यकाळ हा सात मार्च दोन हजार बावीस रोजी संपलेला आहे आणि तेव्हापासून मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक आहे. त्यामुळे शहराचा कारभार व्यवस्थित चालण्यासाठी इथे लवकरात लवकर कुणाची सत्ता स्थापन होण्याची आवश्यकता आहे, जशी ती इतरही ठिकाणी पाहायला मिळते. आता येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर, तो म्हणजे सद्यस्थितीमध्ये मुंबईमध्ये ठाकरे आणि शिंदेपैकी कुणाच्या पक्षाची किती ताकद आहे. यासाठी अर्थात गेल्या निवडणुकांची स्थिती पाहावी लागेल. मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक हे निवडून आले होते. पुढे निकाल जाहीर झाल्यानंतर त्यापैकी चार अपक्ष नगरसेवकांनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे एकूण नगरसेवकांची संख्या झाली अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर मनसेच्या सहा नगरसेवकांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेतील म्हणजे एकसंध शिवसेनेतील नगरसेवकांची संख्या झाली चौऱ्याण्णव. मग पुन्हा जात पडताळणी आणि पोटनिवडणुकीमध्ये दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे मुदत संपेपर्यंत शिवसेनेचे एकूण नव्याण्णव नगरसेवक पाहायला मिळाले.
पण मग एक फार मोठी राजकीय घडामोड घडली आणि शिंदेंच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये एक मोठी उभी फूट पाडली गेली आणि या फुटीनंतर जी पक्षांतर झाली त्याचा जो काही फटका आहे तो लोकसभा आणि विधानसभेपेक्षाही आता स्थानिकच्या निवडणुकीमध्ये अधिक दिसू शकतो अशा पद्धतीची भीती निर्माण होतीये. पण मुंबईमध्ये खरंच तशी स्थिती आहे का? तर या फुटीनंतर दोन हजार सतरा साली निवडून आलेले जे नगरसेवक आहेत त्यापैकी एका मागून एक अनेक नगरसेवक यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला पाहायला मिळतो. ही गोष्ट खरी आहे. म्हणजे सद्यस्थितीमध्ये एकूण तब्बल चव्वेचाळीस माजी नगरसेवक हे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत, तर पंचावन्न माजी नगरसेवक हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहेत. आता ही संख्या कमी जास्त होण्याची सुद्धा शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाही, पण तरी सुद्धा शिंदेंच्या आणि ठाकरेंच्या शिवसेनेत याचमुळे फार मोठा फरक हा राहिलेला नसल्याचं दिसून येतं आणि म्हणूनच ठाकरेंसाठी ही जी लढाई आहे ती निश्चितच थोडी आणखी कठोर असणार आहे. आता नगरसेवकांची माहिती मिळाली आणि यात फारसं अंतर नाहीये, पण ताकदीचा विचार केला तर विधानसभा मतदारसंघांचा सुद्धा या सगळ्यामध्ये आढावा घ्यायला हवा, तरच आपल्याला महानगरपालिकेमध्ये काय चित्र दिसू शकतं याचा एक व्यवस्थित अंदाज येईल. बघा, मुंबई आणि मुंबई उपनगरांमध्ये एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी एकूण मुंबईमध्ये ठाकरे गटानं दहा जागा जिंकल्यात तर शिंदे गटानं पाच जागा जिंकल्यात. उर्वरित जागा या मुख्यतः भाजपने म्हणजे चौदा जागा या भाजपने आणि congress ने दोन जागांवर विधानसभेमध्ये बाजी मारलेली आहे. आता अर्थात ही ताकद ही बीएमसी निवडणुकीसाठी महत्वाची आहे. बीएमसीचे जे प्रभाग आहेत ते या विधानसभा मतदारसंघांशी जोडलेले असतात आणि त्यामुळे विधानसभेमध्ये कोण आमदार आहे यावर एकंदरच बीएमसीचं गणित ठरणार आहे. मुंबईमध्ये ठाकरे गट हा बऱ्यापैकी मजबूत असल्याचं आपण सगळेच जण पाहतो. विशेषतः याचं प्रमाण हे दक्षिण आणि मध्य मुंबईमध्ये अधिक आहे. दक्षिण आणि मध्य मुंबईमध्ये ठाकरेंना चांगली बाजी मारता आली आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाचा विशेषतः उपनगरांमध्ये अधिक प्रभाव असल्याचा तर दिसून येतोय आणि त्याचा परिणाम जो आहे तो निवडणुकांमध्ये दिसेल असं म्हटलं जातं. पण यामध्ये भाजपकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण मुंबईमध्ये भाजपने तब्बल चौदा विधानसभा जागा जिंकून महायुतीला मजबूत केलंय. नगरसेवकांचा सुद्धा जर विचार केला तर दोन हजार सतरा साली भाजपचे एकूण ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. लक्षात घ्या, भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक आणि तेव्हा दोन हजार सतरा मध्ये निवडून आलेले चौऱ्याऐंशी एकसंध शिवसेनेचे नगरसेवक. हा आकडा अजिबातच जास्त फरकाचा नाहीये, दोनच जागांचा फरक हा मूळ निवडणुकीमध्ये भाजप आणि एकसंध शिवसेनेच्या जागांमध्ये होता. त्यामुळे ही एक हा एक अलर्ट हा शिवसेनेसाठी असू शकतो, कारण आता शिवसेना फुटलेली सुद्धा आहे. दोन हजार बावीस नंतर यामध्ये सुद्धा वाढ झाली, म्हणजे भाजपच्या या नगरसेवकांमध्ये ही वाढ झालेली पाहायला मिळाली आणि भाजपच्या नगरसेवकांची आताची संख्या ही पंच्याऐंशी आहे. म्हणजे शिवसेना आणि भाजपमध्ये सुद्धा फार फरक नाहीये. आता पाहू मनसेबद्दल.
बघा, माहीम, दादर, परळ, लालबाग, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, जोगेश्वरी या भागांमध्ये राज ठाकरेंचा चांगला प्रभाव असल्याचं म्हटलं जातं. इथं मराठी मतदार हे मोठ्या संख्येने आहेत आणि त्यामुळे इथे मनसेचा होल्ड हा चांगला आहे. आता या सदर जागांवर जर आपण पाहिलं तर मनसेचा होल्ड चांगला असल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला याचा मोठा फायदा आगामी काळामध्ये होऊ शकतो, कारण की राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे जवळपास एकत्र येणं महानगरपालिकेसाठी हे निश्चितच झालेलं आहे. मनसे कोणतीही भूमिका घेण्याआधी किंवा जागा वाटपाच्या चर्चेआधी मात्र थोडाशी सावध भूमिका घेते. जवळपास एकशे पंचवीस जागांची अशी यादी आहे की जिथे मनसे चाचपणी करते आणि जिथे मनसेचा चांगला प्रभाव आहे. त्यामुळे एकशे पंचवीस जागांच्या गणितावर मनसे ही किंग मेकरच्या भूमिकेमध्ये असली असू शकते अशा पद्धतीचं जे मत आहे ते राजकीय विश्लेषकांनी सुद्धा मांडलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मनसेचा इम्पॅक्ट सुद्धा दिसू शकणार आहे. माझा सहकारी ओंकार याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ करतोय ज्यामध्ये या मनसे इम्पॅक्टवर व्यवस्थित बोलला गेलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला अधिकची माहिती मिळेलच. आता आपण येऊया पुन्हा मुंबईच्या एकंदर वातावरणाकडे. तर मुंबईच्या मतदानाच्या टक्क्याचा जर आपण विचार केला तर मुंबई शहरामध्ये कमी मतदान आहे, म्हणजे साधारणतः बावन्न टक्क्यांपर्यंत मतदान हे मुंबई शहरामध्ये होतं, तर उपनगरांमध्ये तुलनेनं मतदान जास्त होत असल्याचं एक निरीक्षण पाहायला मिळतं. ठाकरेंचा रोख हा कायमच मराठी आणि आता मुस्लिम मतांकडे राहिलेला पाहायला मिळतो आहे, तर दुसरीकडे भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेसारखे सत्ताधारी पक्ष हे विकासाच्या मुद्द्यावर, निधीच्या मुद्द्यावर आणि अमराठी मतांच्या ताकदीवर या मुंबई महानगरपालिकेसाठी विसंबून दिसत आहेत. आता याचं एक कन्क्ल्युजन घ्यायचं झालं तर इकडे महायुती एकत्र लढली तर शिंदे आणि भाजपची एकत्रित ताकद दिसेल, ज्याचा फायदा त्यांना होईल, आणि तिकडे दोन्ही ठाकरेंच्या ताकदीचा विचार केल्यास तो गट सुद्धा तितकाच मजबूत दिसतो. म्हणजे ही लढत जी आहे ती कट टू कट आहे आणि कोण बाजी मारेल किंवा कोण सर्वाधिक ताकदवान ठरेल हे सांगणं आत्ताच्या घडीला अशक्य आहे. बघा, मतदारांना जर ठाकरेंचा मराठी, ठाकरे बंधू आणि खऱ्या शिवसेनेचा मुद्दा अपील झाला तर ते त्यांना मतदान करतील, किंवा शिंदे आणि भाजपचा जर विकासाचा मुद्दा अपील झाला तर त्यावर मतदान होईल. त्यामुळे सगळा हा जो काही मुंबईचा गेम आहे किंवा मुंबईमध्ये किंग कोण ठरणार याचा जो काही एक गेम आहे तो तिथली जनता आणि त्यांच्या भावना ठरवणार आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मुंबईतले मतदार नेमका कुठल्या अँगलने विचार करतात, भावनिक, विकासाच्या की मूळ शिवसेनेच्या दृष्टीनं या संदर्भामध्ये विचार केला जातो, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा यामध्ये किती इम्पॅक्ट होतो, या सगळ्यावरती मुंबईची गणितं ही ठरलेली असल्याचं पाहायला मिळतंय. आणि मतदारांच्या मनात काय आहे ते अर्थातच निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसं आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. तुर्तास मी इथेच थांबते. तुम्हाला याविषयी काही मतं असतील, तुमच्या काही भावना, अंदाज, प्रतिक्रिया असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये ते नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.